बळीराजाची वारी शासनाच्या दारी, बळीराजाच्या सन्मानार्थ शेतकरी पुत्र मैदानात. शेतकऱ्यांच्या सन्मानात संदीप भैया मित्रमंडळाच्या वतीने तहसील कार्यालयावर आक्रोश मोर्चा. हिंगोलीच्या वसमतमध्ये संदीप भैया माटेगावकर मित्रमंडळाच्या वतीने आक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. शेतकऱ्यांना तातडीने ओला दुष्काळ जाहीर करून हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत द्यावी. तालुक्यात यावर्षी सोयाबीनची वाढ होऊन सुद्धा शेंगा लागल्या नाहीत. अशा शेतकऱ्यांचे वैयक्तिक पंचनामे करून त्यांना अधिकची मदत करावी व संबंधित कंपनी व अधिकारी यांच्यावर कारवाई करावी. शेतकऱ्यांच्या सातबारा कोरा करून कर्जमुक्त करा. सोयाबीनला नऊ हजार रुपये तर कापसाला पंधरा हजार रुपये भाव देऊन भाव स्थिर करावा. सर्वेचा घोळ न घालता सरसकट पीठ पीक विमा देऊन विम्याची रक्कम तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करावी व हिंगोली जिल्हा हा केंद्र सरकारच्या मदर डेअरी योजनेत समावेश करावा अशा विविध मागण्या घेत छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरापासून ते तहसील कार्यालयापर्यंत आक्रोश मोर्चा निघाला. या आक्रोश मोर्चाचे विविध मागण्याचे निवेदन तहसीलदार यांना देण्यात आले. यावेळी तालुक्यातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Pratishodh न्यूजसाठी बालाजी पोले, हिंगोली.
अनेक दिवसापासून आपण बघत आहात, हिंगोली जिल्ह्यात वसमत तालुक्यात या ठिकाणी अतिवृष्टीने शेतकऱ्यांची पिकं हे पुरते गेलेले आहेत आणि सोयाबीन गेले, कापूस गेले, हळदीवर करप्या आलाय आणि म्हणून शेतकरी बळीराजा हा उद्ध्वस्त झालेला आहे. आणि हे सगळं असताना सुद्धा बऱ्याच शेतकऱ्याचे सोयाबीन उगवलेत, परंतु त्याला शेंगा लागल्या नाही, म्हणजे माल लागला नाही. अशा कंपनीवरती गुन्हे दाखल करा आणि शासनाने तात्काळ ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्याला तात्काळ या ठिकाणी विम्याची रक्कम असेल, अनुदान असेल, हे त्यांच्या खात्यामध्ये द्यावं. कारण बरेच दिवस आहेत, शेतकऱ्याला भूलथापा नको, त्याच्या घामाचे दाम त्याला मिळावे यासाठी वसमत तालुक्यातल्या शेतकऱ्यांचा हा भव्य आक्रोश मोर्चा घेऊन आम्ही तहसीलवरती आज आलो आहोत. काय आहे, मंत्री कोण आले गेले हे वाऱ्या चालूच आहेत, पंढरीच्या वाऱ्या येत आहेत जात आहेत, यांच्या येण्या जाण्यानं फारसा काही फरक पडत नाही. बॅनर लागतात, बॅनरबाजी होते, पेपरला बातम्या येतात, पण ठोस माझ्या शेतकऱ्याच्या पदरात काय मिळालं? आज ते चिंतेमध्ये आहे. म्हणजे मंत्री महोदय आले, कशामुळे आले, अतिवृष्टी झाली हे त्यांना माहीत आहे, परंतु केवळ शेतकऱ्यांना झुलवत ठेवणं आणि शेतकऱ्यांच्या भावनेशी खेळणं, त्याच्या पदरामध्ये मात्र अजून एक रुपयाही मिळालेला नाही. मंत्री महोदयांना आणि सरकारला आमचं सांगणं आहे, तुम्ही तात्काळ शेतकऱ्यांना मदत द्या, अन्यथा आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावर आणि गरज पडली आम्ही कृषी मंत्र्याच्या घराला घेराव घालू आणि शेतकऱ्याला आम्ही त्या ठिकाणी त्यांचं अनुदान आणि विमा मिळवून देण्यासाठी प्रयत्न करू.